सानूची मैत्रीण गाडी चालली. सानू सानू ड्रायव्हर कोण आहे?
तिचं नाव जान्हवी.
होय ग, सानवी आणि जान्हवी.
हा, माझी पिल्लुलीचं नाव सानवी.
ड्रायव्हर कोण आहे? होय ग, किती पैसे घेताय? फुटी. हा का ह्या गोधड्या शिवायचा कार्यक्रम चाललाय. एक गोधडी घरी शिवायची. काय करता?
म्हणली होती आम्हाला.
हा, हे ऊन पडलंय, तब्येत बरी नाही मित्रांनो माझी. जान्हवी झोपली, सानवी आमची खेळती घोडागाडी. सानवी खेळते. ए जान्हवी फुटाणे, बस गाडीवर. काय करता? बाळ बसावत्यात, जान्हवीचं बाळ.
तिला कधी
सावकाश बस. चालली गाडी पंढरपूरला. मंगळवेढा, पंढरपूर, सोलापूर, कोल्हापूर. बघा लांबपर्यंत गाडी गेली. सानवीची गाडी धडकली, गाडी धडकली. काय करता मित्रांनो?
हे असं ते ठेवायला. हा, एकच बारकं लेकरं. हे असं ठेवायला असं फटाणा असलं झालं ना, आता लागलं खेळायला मावशी आपल्याला.
कळेनासं झालं होतं की भाऊजी असे अचानक.